नमस्कार, मी पौर्णिमा तळवलकर, म्हणजेच तुला जपणार आहे या मालिकेतली नर्मदा. आणि itsmajja मराठीमध्ये माय फोन या सेगमेंटमध्ये मी तुमचं स्वागत करते. खरं तर क्लाउड, अच्छा लॉक स्क्रीन दाव हे करायला लागेल. लॉक, पण लॉक स्क्रीन नाहीच आहे, म्हणजे डायरेक्टली माझं हेच आहे. ही नॉर्मल स्क्रीन सेवर आहे ॲक्च्युली. आणि लॉक स्क्रीनला काय होतं, घड्याळ येतं माझं. हे वेगळा फोटो आहे आणि राईट <laughs> मीच विसरले. मोस्ट यूज करणारी इमोजी लाफ. लास्ट पिक्चर आत्ता काढलेला मी चेक करते, वाईट नसावा. <laughs> आ माझ्या गळ्यातल्याचा, जे मी कोणातरी मला हे गिफ्ट द्यायचं आहे आणि मी ते फोटो काढून पाठवलं होतं की हे असं आहे का. आठ हजार वगैरे. शोधून दाखवायचंय, दाखवते. हा एम्बॅरेसिंग फोटो माझा शोधायला लागेल आता. मी हा हा व्हिडिओ आहे पण त्याचा फोटो काढून हे करते, थांब एक मिनिट. हा नाही नाही, मेकअप चालू असताना काढला होता. आणि नाही नाही त्याच्याबरोबर मी खात पण होते ना, असं माझं तोंड ते तसं झालं. अं, देवाच्या असतात जे मी सकाळी ऐकते ऑन the way. आणि इकडे आल्यानंतर मला जुनी गाणी खूप आवडतात. आणि माझ्या रूममध्ये ज्या माझ्या रूम पार्टनर्स आहेत, म्हणजे आमची तनिष्का आणि प्रतीक्षा, त्या दोघींनाही जुनी गाणी आवडतात, सो आम्ही ते ऐकतो. प्रतीक्षा आणि तनिष्का. <laughs> लास्ट कॉल, आत्ता लास्ट कॉल कोणाला केला मी? ओके, माझं पार्सल आलं होतं माझ्या लॉबीमध्ये, <laughs> सो वैशाली आमची सिक्युरिटी <laughs> इन्चार्ज आहे, तिला. माझा नवरा, माझी सासू आणि माझी आई. अजिबात नाही. ज्वेलरीवाले, जे ज्वेलरीवाले आहेत ते आवडतात, साड्या आवडतात, ड्रेसेस आवडतात. आणि क्रांती रेडकरचे व्हिडिओज खूप आवडतात.
अं, सोनाली पंडित. खूप नॉनस्टॉप.
कोणते कोणते गेम खेळता?
नॉनस्टॉप नाही, तो माझा दु- बरं गेम खेळायला माझ्याकडे दुसरा फोन आहे. याच्या खाली आहे बघ रेड कलरचा, ते मी दाखवते. फोन खेळायला माझ्याकडे दुसरा फोन आहे. एक गे मी गेम वेडी आहे, मग त्याच्यावर मी एक किस्सा पण सांगू शकते. हे जवळजवळ एवढे गेम्स आहेत माझ्याकडे, ते दिसत आहेत का त्याच्यातनं? आणि अजून पुढच्या पेजला पण आहेत जे मी ग्रुप त्या ह्याच्यात ऍड केले नाहीत. हे पण सगळे गेम्स आहेत. मला खूप आवडतात गेम्स खेळायला आणि मला माझं खूप मन रमतं त्याच्यात, असं डोकं शांत होतं. आणि गेम्सवरनं मी इनिशियली कॅन्डी क्रशनी सुरुवात, खूप पूर्वी छोटे मोबाईल होते तेव्हा एक सापाचा गेम असायचा, ते खेळले. बॉक्सचा गेम असायचा, ते आम्ही खेळायचो. म्हणजे त्याच्यावरनं तर घरात भांडणं व्हायची. म्हणजे आता तू झालं, तुझं तुझा एक तास झालाय, आता मला, मग तुला, असं असं आमच्या तिघांमध्ये भावंडांमध्ये भांडणं व्हायची. आणि आत्ता जेव्हा कॅन्डी क्रश आलं तेव्हा माझ्याचकडे फोन होता आणि माझ्या म्हणजे मोठा फोन होता आणि माझ्याचकडे तो गेम होता आणि मी कॅन्डी क्रश खेळायचे. आणि जेव्हा रोहिणी म्हणाली, तू काय करतेस, काय कर, म्हणजे रोहिणी हट्टंगडी, काय करतेस काय करते, म्हणलं कॅन्डी क्रश खेळते हो, बसा बघा कसं वाटतंय ते. तर मग ती बसली आणि मग बघत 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 ती म्हणाली मस्त आहे गो, मला पण हवाय, मला पण हवाय. मग मी तिच्या फोनमध्ये डाउनलोड करून दिला. ती लिटरली तिची मान, तिचं सगळं डोकं बिकं असं असायचं आणि ती गेम खेळायची तिथे नॉनस्टॉप. ती पण गेम खेळायची. ते मी वेड लावलंय. आणि अजूनही ती कॅन्डी क्रश खेळते आणि ती काहीतरी दहा पंधरा हजार लेवलपर्यंत मे बी पोचली असेल आतापर्यंत. आणि दुसरं लीना भागवत आणि मंगेश कदम त्यांचं दोघांचं लग्न झालं होतं आणि मग ती फोनवर त्यांच्याशी भांडत होती की मला मोठा फोन हवाय, मोठा का का हवाय, नाही मला त्याच्यात कॅन्डी क्रश डाउनलोड करायचंय, या फोनमध्ये कॅन्डी क्रश डाउन होत नाही. <laughs> म्हणून तिने त्यांना नवीन फोन घ्यायला लावला कॅन्डी क्रश खेळायला.
तीन मिनिटं.
<laughs> म्हणजे शूट असताना लांब राहावंच लागतं कारण मी सेटवर फोन नेत नाही. सो फोन इथेच असतो मेकअप रूम मध्ये. पण रूम मध्ये आले की लगेच पहिला फोन. मी एक अजून एक सांगते, माझा नवरा असं म्हणतो की हिच्या हातातनं जर फोन काढून घेतले तर तिच्या आयुष्यात काही उरणारच नाही आणि ती वेडी होईल. <laughs> सो इथपर्यंत फोन आहे माझ्यासाठी. माझीच. खूप काय काय करत असते मी, पण जरा चेक करून सांगते. हा, मी माझ्या टॅबलेट्स घेते, ते त्याच्यात कंटेंट्स काय आहेत आणि ते कशासाठी आहेत असं मी सर्च करत होते. अरे देवा, कोणाला प्रँक करू?
तनिष्काला कर, प्रतीक्षाला चक्कर आली.
नाही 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 हां
तनिष्काला कर, प्रतीक्षाला चक्कर आली.
नको नको, ती वेडी आहे, वेडी होईल ती तिकडे.
कारण इतर कोणाला करू शकतोस ना.
नाही नाही, मी इथे मायाला करते, मग इथल्या इथेच हे होईल ना.
काय तुमचा इंटरव्ह्यू चालूच आहे?
हा, मायाला करते आणि तिला सांग. नाही माया नाही, ते सीन मध्ये नाही का.
हो, इंट्रो पण पाठवा मला.
हा आला नाही तर ह्यालाच केला असता.
काय कॉल? मी नाही आलो असं समज. कॉल
अरे काय
काय
नाही, कोणाला करू? दामोदरला करते. तो नाही ना सीन मध्ये,
काय कॉल? त्यांची काय अं, अजून
माझा नवरा नाहीये ना सीन मध्ये, त्याला करते ना दामोदरला, निलेशला.
वॉर्म कलरचा कोट पाहिजे.
तो त्याची फाट नको नाही, तो खूप घाबरेल पण.
मी त्याला सांगतो पाच लाख रुपये दे मला, मी.
तर त्यांनी फोन उचलला पाहिजे. हॅलो निलेश, ऐक ना, खूप जोरात लागलंय माझ्या पायाला, जामच जोरात लागलंय
हं. कुठे?
पायाला.
मी येऊ का तिकडे?
कुठेस तू?
मी समोरच आलो, थांब. आलो आलो, दोन मिनिटात आलो.
करू करू फोन ठेवून आला का तो तिथेच?
बहुतेक आला आणि.
हॅलो, येतोय मी.
ऐक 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 ऐक, कुठ एक कुठे आहेस तू?
हा,
रूम मध्ये?
आहे समोरच येत. हा, रूम मधून आलो बाहेर, खाली आलो.
हा, नको येऊस, नको येऊस, नको येऊस, ऐक माझं.
हा, आलो, आता आलो.
इथे इथे अरे नको येऊस, इथे सेगमेंट सुरू आहे आमचं.
मस्त.
तर कोणाला तरी प्रँक करायचं होतं म्हणून प्रँक केलं.
अच्छा, ओके, ठीक आहे, okay.
सॉरी सॉरी, चिडू नकोस, चिडू नकोस.
It's okay, it's okay.
हा हा, ओके ओके, हा बरं, हा bye bye bye.
चिडलो नाही, चिडून कशाला. Okay, bye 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 bye.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.